नमस्कार मंडळी, 2024 मध्ये महाराष्ट्रातील राजकीय वातावरण निवडणुकींच्या तयारीत तापलेलं असताना मुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar या त्रिकुटानं एक योजना मोठ्या दिमाखात जाहीर केली, लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत 21 ते 65 या वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये थेट त्यांच्या खात्यात देण्याचं आश्वासन सरकारनं दिलं. हे सांगताना Eknath Shinde यांचे शब्द होते की माझी बहीण भुकेली झोपायची नाही. सरकारने ही योजना त्यांच्या राजकीय स्वार्थासाठी आणि विशेषतः महिलांच्या मतांसाठी वापरली असं आता चित्र समोर येत आहे आणि त्याचा फायदा देखील सरकारला या मागच्या निवडणुकीमध्ये झालेला आहे. मी असं का म्हणतोय हे तुम्हाला मी समजून सांगतो. विधानसभा निवडणूक संपून आता 8-9 महिने झाले असून आणि आता सरकारच्या लक्षात आलंय की या योजनेत काही सरकारी महिलांना या योजनेचा लाभ मिळालाय. 1-2 नाही तर तब्बल 2652 सरकारी कर्मचारी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलाय. आणि विशेष म्हणजे हा आकडा अजूनही वाढू शकतो, कारण आतापर्यंत फक्त 1.5-1.75 लाख कर्मचाऱ्यांची तपासणी केली आहे आणि अजून जवळपास 6 लाख कर्मचाऱ्यांची पडताळणी, त्यांच्या अर्जांची पडताळणी बाकी आहे. आता तुम्ही विचार करा, 1.5-1.75 लाख मध्ये 2200-2300 अर्ज निघाले तर 6 लाखामध्ये किती अर्ज अजून बोगस निघतील. आता मला इथे एक प्रश्न पडतो की सरकार तुमचं, सरकारी कर्मचारी तुमचे, त्यांना तुम्ही महिन्याला पगार देता, त्यांचे आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते, पगाराची संपूर्ण माहिती आज सरकारकडे उपलब्ध आहे, तरी देखील या महिला कर्मचाऱ्यांना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ कसा काय मिळाला?
ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की 2-3 महिन्यातच लगेच निवडणुका लागणार होत्या. त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही.
दादा, जर सरकारनं ठरवलं असतं तर 1 मिनिट लागला असता अर्जदाराची पात्रता चेक करायला. फक्त आधार किंवा पॅन कार्ड नंबर टाकला असता तर लगेच तुम्हाला सिस्टीमवरती कळालं असतं की कोणता अर्जदार पात्र आहे आणि कोणत्या महिला अर्जदार अपात्र आहेत. परंतु कदाचित तुमची ती मानसिकता नसावी. याच्या पुढे ऐका अजितदादा काय म्हणतायत.
तरी आपण आव्हान केलेलं होतं. आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही, परंतु काहींनी केलेलं आहे. आता
माननीय उपमुख्यमंत्री Ajit Pawar म्हणतायत की आम्हाला असं वाटलं होतं की ज्या महिला त्या योजनेत बसत नाहीत त्या अर्ज करणार नाहीत. आता दादांच्या या बोलण्यावरती हसावं का रडावं कळत नाहीये. 36,000 करोडच्या बजेटची ही योजना तुम्ही आणताय आणि म्हणताय की आम्हाला असं वाटलं होतं. फक्त तुमच्या वाटण्यावरून तुम्ही योजना आणतायत का? याला म्हणतात येड घेऊन पेडगावला जाणं. या म्हणीचा अर्थ गावाकडच्या आमच्या मंडळींना कळाला असेल. कमेंटमध्ये सांगा या म्हणीचा अर्थ काय होतो. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या बोलण्यातून असंही वाटतंय की ही आमची चूक नाहीये, चूक त्या महिलांची आहे ज्यांनी अपात्र असताना देखील सरकारी योजनेचे फॉर्म भरले. आता लक्षात घ्या मंडळी, सरकारी योजना म्हटल्यावरती सगळेजण लाभ घ्यायला त्या योजनेचा फॉर्म भरणारच ना. हे सरकारचं काम होतं, हे उपमुख्यमंत्र्यांचं, अर्थमंत्र्यांचं, जे लोक या योजनेचं काम पाहत होते त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं हे काम होतं की कोणता अर्ज वैध आहे आणि कोणता अर्ज अवैध आहे हे तपासायचं आणि अवैध अर्जांवरती पैसे नाही पाठवायचे. या सरकारी कर्मचाऱ्यांनी सुमारे 3 कोटी 58 लाख रुपये अनधिकृतपणे प्राप्त केले आहेत. ही रक्कम 9 महिन्यापासून म्हणजे निवडणुकीपूर्वी या अपात्र महिलांनी घेतलेली आहे. या प्रत्येक महिलेला 13,500 रुपये या 9 महिन्यांमध्ये मिळालेत. आता जर तुम्ही मान्य केलंय की सरकारी तिजोरीतले 3.5 कोटी रुपये तुम्ही असेच देऊन टाकले, तर मग ही चूक आता दुरुस्त करा ना. त्या सरकारी कर्मचाऱ्यांकडून ते पैसे परत घ्यायची तयारी दाखवा.
दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही. अरे बाबा, कशाला आता कारवाई करायला निघतोय तू तर ना.
ज्यांना गरज आहे त्यांना पैसे मिळत नाही.
अरे मान्य आहे ना, चुकलं त्याच्यामध्ये, आता त्यांनी नको होतं करायला.
नको होतं करायला, पण ते केलं, मग आता चूक दुरुस्त करा. पण ते तसं होणार नाही, कारण यांना सरकारी तिजोरीपेक्षा स्वतःची वोट बँक, स्वतःचा मतदार जास्त महत्वाचा आहे. लक्षात घ्या, जर यापैकी 1 रुपया देखील अपात्रांच्या खात्यावरती गेला असेल तर तो रुपया एका गरजू स्त्रीच्या हातातून हिरावून घेतल्यासारखा आहे, हे विसरता कामा नये. मंडळी, या योजनेच्या अंमलबजावणीत आणखी एक गंभीर त्रुटी दिसून येत आहे. निवडणुकीपूर्वी जवळपास 2 कोटी 68 लाख लाभार्थी होते आणि कोणत्याही अर्जाची पडताळणी न करता सर्वांना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ दिला गेला. आता याच्यातले सरकारी कर्मचारी होते म्हणून ते समोर आले, परंतु खूप साऱ्या खाजगी कर्मचाऱ्यांनी देखील फॉर्म भरले होते, त्यांचं काय? आता निवडणुकीनंतर 5 लाख महिला अपात्र ठरल्या, ज्यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या 2,30,000 लाभार्थी, 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या 1,000 महिला आणि घरामध्ये चार चाकी गाडी असलेल्या किंवा इतर योजनांचा लाभ घेणाऱ्या जवळपास 1,60,000 महिलांचा याच्यामध्ये समावेश होता. याशिवाय 8,85,000 महिलांनी दोन योजनांचा एकत्रित लाभ घेतला आहे, जो की नियमानुसार अयोग्य आहे. आणि हे सर्व धक्कादायक गौप्यस्फोट आता समोर येत आहेत. यामुळे ही योजना निवडणुकीसाठी मतदारांना भुलवण्याचा प्रयत्न होती का, असा प्रश्न निर्माण होत आहे. मंडळी, तुम्ही जर या योजनेमध्ये, लाडकी बहीण योजनेमध्ये या सर्व अपात्र महिलांना मिळालेल्या रकमेची बेरीज केली तर ती हजारो कोटींच्या घरात जाईल. ही रक्कम कोणाची आहे? सरकारची आहे? त्यांच्या घरातली आहे का? ही रक्कम आहे महाराष्ट्राच्या सामान्य जनतेची. तुम्ही आम्ही जो कर भरतो त्या कराचे पैसे आहेत, ज्याचे हक्कदार गरीब महिला, शेतकरी, कामगार, गरजू वर्ग जो खऱ्या अर्थानं या योजनेच्या लाभासाठी पात्र होता, ते खरे हकदार या सगळ्या रकमेचे आहेत. या सगळ्या प्रकरणाबद्दल, या सगळ्या घोटाळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? हा घोटाळा होता की ही जाणीवपूर्वक केलेलं एक प्लॅनिंग होतं? तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.